लक्ष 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 लक्ष.
देशभरातील शनी महाराजांच्या 7.5 पीठापैकी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेले श्री क्षेत्र नस्तनपूर स्वयंभू पूर्णपीठ म्हणून अखिल भारतात ओळखलं जातं. आख्यायिकाप्रमाणे स्वयंभू रामचंद्राने स्वहस्ते स्थापन केलेल्या 3.5 पीठामध्ये नस्तनपूरला पूर्णपीठ म्हणून मान्यता आहे. नांदगाव नस्तनपूर येथील श्री शनिदेव ही नाशिक जिल्ह्यातील पंचरत्न अशी देवस्थाने आहेत. या देवस्थानच्या दर्शनाने व गोदावरीच्या कुंभस्नानाने शतजन्माची पापे नष्ट होतात. या ठिकाणी शनी अमावस्येला मोठी यात्रा भरते. भारतभरातून लाखो शनी भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील शनी अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र नस्तनपूर येथे महाआरती व यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नस्तनपूर हे भारतातील शनी महाराजांच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असून या मंदिराची स्थापना स्वतः प्रभू श्रीराम यांनी केली आहे, अशी माहिती Shri advocate general secretary Anil Kumar Aher यांनी दिली. यावेळी नांदगाव नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष बबी काका कवडे, नस्तनपूर संस्थेचे अध्यक्ष नारायण भाऊ अग्रवाल, श्री खाशेराव सुर्वे, उदय आप्पा पवार, डॉक्टर शरद नाना आहेर, विनीत कुलकर्णी गुरुजी व असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी माजी आमदार अनिल आहेर यांनी अधिक माहिती दिली.
भारत देशामध्ये साधारणपणाने शनी महाराजांचे 3.5 पीठ आहेत आणि त्यापैकी सर्वप्रथम आद्यपीठ म्हणून श्री क्षेत्र नस्तनपूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या पीठाचा उल्लेख या ठिकाणी करावा लागणार आहे. श्री प्रभू रामचंद्र स्थापित शनी मंदिर नस्तनपूर असा उल्लेख पुराणामध्ये अनेक ग्रंथामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात होते आणि त्यांना तेव्हा साडेसातीची बाधा होती आणि सीतेचं अपहरण या मार्गस्थ असताना झालेलं होतं आणि सीतेचा शोध घ्यावा यासाठी त्यांना काही सूचना करण्यात आल्या होत्या ऋषींकडून. त्या अनुषंगाने ते शनी मंदिर येथे नस्तनपूर येथे दाखल झाले आणि देवाची प्रार्थना करीत असताना, अर्ज देत असताना त्यांच्या हातामध्ये स्वयंभू अशी मूर्ती आली वालुकामय आणि त्या मूर्तीची स्थापना प्रभू रामचंद्राने नस्तनपूर येथे केली ज्या स्थितीत स्थापना केली ती स्थिती हजारो वर्षानंतरही आज ती कायम आहेत. म्हणून एक ह्या तीर्थाचं एक आगळं वेगळं महत्त्व पुराणामधलं हे अधोरेखित करण्यात आलेलं आहे. साधारणपणाने 40 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये विश्वस्त मंडळ म्हणून काम बघतो आहे. आम्ही साधारण 9 जणं या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करतो आहे. आणि जेव्हापासून आम्ही हाती सूत्र घेतली, काटकसरीचा इथं आम्ही संसार करतो आहे आणि आपल्या सामान्य भक्तांकडून मिळणाऱ्या देणगीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अलीकडच्या कालखंडामध्ये मोठा विकास कामं या ठिकाणी हाती घेण्यात आली. शासनाच्या माध्यमातून भौतिक सुविधासाठी आम्हाला 14 कोटी 50 लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला. त्यातून ही विकास कामं उभी राहिलेली आहेत. आणि देवस्थानाचं जे विश्वस्त मंडळ आहे त्यांनी साधारणपणाने त्या अर्थकारणातून सुमारे 40 एकर जमीन ही खरेदी करून या विकासामध्ये हातभार लावण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चालू वर्षामध्ये गेल्या 4 महिन्यापूर्वी या तीर्थक्षेत्राला राज्य सरकारने ब वर्ग या प्रकारचा दर्जा दिलेला आहे. साधारणपणाने ब वर्ग दर्जा दिल्यानंतर विकासाच्या वाटा आता खुल्या झालेल्या आहेत. येत्या काही दिवसामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर तालुक्याचे आमदार सुहासजी कांदे यांच्या माध्यमातून या तीर्थक्षेत्रासाठी निधी शासनाकडून उपलब्ध करून घेण्यात येईल. मला खात्री आहे, मला विश्वास आहे का मुबलक प्रकारचा निधी या तीर्थासाठी विकास मिळेल. आणि मग ज्या जमिनी आम्ही या ठिकाणी विश्वस्त मंडळाने खरेदी केलेल्या आहेत त्या जमिनीवरती ही विकास कामं ही अलीकडच्या काळामध्ये साकारल्या जातील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. या तीर्थाच्या ठिकाणी येणाऱ्या शनिभक्तासाठी सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न यापूर्वी झालेला आहे. ज्या काही सुविधा राहिलेल्या आहेत त्या अलीकडच्या काळात आम्ही पूर्ण करणार आहोत. चाळीसगाव नांदगाव मनमाड या राष्ट्रीय महामार्गावरती आणि मनमाड चाळीसगाव या रेल्वेच्या दरम्यान या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र नस्तनपूर अस्तित्वात आहे. आज योगायोगाने आज शनिवार आहेत, शनी अमावस्या आहे आणि या अमावस्याच्या पर्वावरती साधारणपणाने 2 ते 3 लक्ष शनिभक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. आणि याला धार्मिक पर्यटन म्हणून आता अलीकडं नावलौकिक प्राप्त झालेलं आहे. येणाऱ्या भाविकांची श्रद्धा जोपासण्याचं काम त्याला अधिक द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी विश्वस्त मंडळ कायम करत असते. आणि एक प्रभू रामचंद्र स्थापित शनी महाराजांचं मंदिर, त्याचा जो नाव लौकिक आहे तो जपण्याचं, तो लौकिक जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करीत असतो. शनिभक्त या ठिकाणी आल्यानंतर त्याला सर्व सुविधा दिल्यानंतर तो खऱ्या अर्थानं संपृक्त होईल अशा प्रकारचं त्याला सुविधा आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे. अलीकडच्या काळामध्ये भारत देशामधलं आद्यपीठ म्हणून जो लौकिक आहे त्याच्या त्या त्या लौकिकामध्ये अधिकचा भर घालण्याचा प्रयत्न राहील, त्यात आम्ही निश्चित यशस्वी होऊ अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. नमस्कार. जय
श्री क्षेत्र नस्तनपूर प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेली ही भूमी. शनी महाराजांची भारतामध्ये 3.5 शक्तिपीठं आहेत. त्या 3.5 शक्तिपीठापैकी आद्यपीठ म्हणून मानलं जाणारं श्री क्षेत्र नस्तनपूर ही मूर्ती या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासात असताना सूर्याला अर्घ्य देत असताना ही मूर्ती स्वयंभू वालुकामय मूर्ती त्यांच्या हातामध्ये आली. प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी तिची स्थापना केली. गेल्या त्रेतायुगापासून आत्ताच्या कालापर्यंत या मूर्तीचे मनोभावे सर्व भाविक पूजा करतात, सर्वांच्या मनोकामना आणि पूर्ण होतात. आज कार्तिक वद्य अमावस्या हा महापर्वकाल आणि या पर्वकालावरती असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. यासाठी श्री क्षेत्र संस्थान नस्तनपूर या ठिकाणी या विश्वस्तांनी भाविकांच्या दर्शनासाठी उत्तम अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे वाहन पार्किंग असेल, पूजा अभिषेक हॉल असेल, अशी सर्व व्यवस्था संस्थांनी केलेली आहे. या ठिकाणी आता येणारा गीता जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणाने साजरा होतो. वार्षिक कार्यक्रम अनेक असतात. त्या कार्यक्रमापैकी प्रामुख्याने आकर्षित असलेला 99 वर्षाची परंपरा एक्का सोहळा गुढीपाडव्याला या ठिकाणी साजरा होतो. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज गाथा, ज्ञानेश्वरी पारायण आणि अनेक उत्सव या क्षेत्रावर साजरे होतात. अनेक भाविकांचे अनुभव या ठिकाणी सांगितले जातात. आलेला भाविक हा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करून आणि या ठिकाणाहून जात असतो आणि म्हणून या शनी महाराजांच्या दर्शनाची ओढ प्रत्येक भाविकाला असतेच. असं हे क्षेत्र प्रत्येकाच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारं आहेत. सर्व भाविकांनी आज नस्तनपूर या ठिकाणी येऊन आणि दर्शनाचा लाभ घ्यावा अशी संस्थांतर्फे सर्वांना विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.